नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Sinhagad किल्ल्यावरील तानाजी कडा येथून चार दिवसांपूर्वी अचानक बेपत्ता झालेला गौतम गायकवाड अखेर रविवारी सायंकाळी सापडला. लघवी करून येतो असं मित्रांना सांगून गेलेला गौतम वीस ऑगस्ट रोजी अचानक गायब झाला होता. रविवारी सायंकाळी सात वाजता किल्ले सिंहगडावरील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीमागील परिसरात तो मिळून आला. स्थानिकांच्या मदतीनं त्याचा शोध लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. खूप थकलेल्या आणि मुकामार लागलेल्या अवस्थेत तो सापडलाय. तो ओरडल्यानं पर्यटकांना त्याचा ठिकाणा लागला. पर्यटकांनी स्थानिक नागरिकांच्या लक्षात ही बाब आणून दिल्यानंतर गडावरील नागरिकांनी त्याला सुरक्षितपणे खाली पोचवण्यासाठी मदत केली. त्याला आता खाजगी रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
माझा आवाज येतोय का तुला? तुझं नाव पहिले एकदा सांगशील का मला?
गौतम सध्या हैदराबाद येथे राहत असला तरी तो मूळचा सातारा जिल्ह्यातील फलटणचा आहे.
पूर्ण नाव सांग. बर. कोण कोण आलतं तुम्ही इथं?
हैदराबाद येथून गौतमसह महेश शिंदे, हिमांशू शुक्ला, वैष्णवी अलगुडे, सूरज माळी असे पाच जण किल्ले सिंहगड फिरण्यासाठी आले होते.
कोण आलतं तुम्ही इथं? ओके, कळलं. कोण कोण आलतं? आणि
बुधवारी दुपारी साडेचारच्या सुमारास ते सिंहगडावर पोहोचले.
आवाज येतोय का तुला?
सायंकाळच्या सुमारास ते तानाजी कड्याजवळ पोहोचले असता गौतमनं लघवी करून येतो असं मित्रांना सांगितलं.
तुझं नाव परत एकदा सांगशील का मला? पूर्ण नाव सांग. बर.
मात्र बराच वेळ झाल्यानंतर सुद्धा तो काही परत आला नाही.
कोण कोण आलतं तुम्ही इथं? हा, ओके, कळलं.
त्यामुळे मित्रांनी त्याचा बराच वेळ शोध घेतला तरी देखील तो सापडला नाही.
कोण कोण आलतं? आणि
अखेर जवळच त्याची चप्पल सापडली, पण तो काही दिसून आला नाही. त्यानंतर साधारण पावणे आठच्या सुमारास गौतमच्या मित्रांनी शंभर क्रमांकावर कॉल करून पोलिसांशी संपर्क साधला. गौतमला शोधण्यासाठी सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी आपत्ती व्यवस्थापन, हवेली पोलीस प्रशासन त्याचा कसून शोध घेत होतं. दरम्यान सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या एका सीसीटीव्ही मधून आढळलेल्या फुटेजमुळं या प्रकरणी एक नवा ट्विस्ट निर्माण झाला होता. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक तरुण पळत आणि लपून जात असल्याचा दावा करण्यात आला. गौतम बेपत्ता झाल्यानंतर अवघ्या दीड ते दोन तासांनी हुडी घातलेली एक व्यक्ती मास्क लावून पळताना दिसत आहे. ही व्यक्ती गौतमच आहे की आणखी कोणी याचा तपास सुरू झाला होता.
माझा आवाज येतोय का तुला?
बेपत्ता झालेला गौतमच सीसीटीव्ही मध्ये दिसत असेल आणि पोलिसांना सापडत नसेल तर हा सगळा प्रकार त्यानं जाणून बुजून केलाय की काय असा संशय देखील व्यक्त करण्यात आला.
तुझं नाव परत एकदा सांगशील का मला? पूर्ण नाव सांग. बर, ठीक आहे. कोण कोण आलतं तुम्ही इथं? ओके, कळलं.
हवेली पोलिसांच्या तपासानुसार गौतमवर सुमारे वीस लाख रुपयांपेक्षा जास्त कर्ज होतं आणि त्याला वारंवार कर्ज वसुलीसाठी फोन येत होते.
कोण कोण आलतं? आणि
त्यामुळे गौतमनं आपल्या मृत्यूचा बनाव केला असावा असा देखील संशय व्यक्त केला गेला. त्यामुळे गौतमचा अपघात झाला की घातपात झाला या प्रश्नांची उत्तर मिळण्याआधीच सीसीटीव्ही फुटेजमुळे या प्रकरणातील सस्पेन्स आणखीनच वाढला होता. आता प्रत्यक्षात गौतमच सापडल्यानं तो खरंच बेपत्ता झाला होता की त्यानं बनाव केला होता, या प्रश्नांवरून लवकरच पडदा उठणार हे नक्की. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
माझा आवाज येतोय का तुला? हा? तुझं नाव परत एकदा सांगतोस का मला? पूर्ण नाव सांग. बर, ठीक आहे. कोण कोण आलत तुम्ही इथं? हा, ओके, कळलं. कोण कोण आलत?
सूरज.
आणि?
सूरज सूरज.